आजच्या धावपळीच्या जगात छंद विसरले जात असताना खाडे बंधूंनी गणपतीच्या स्वरूपांचा अद्वितीय ठेवा जोपासला आहे. उपक्रमशील शिक्षक गोपाल खाडे आणि त्यांचे भाऊ पोलीस हवालदार नरेंद्र खाडे यांनी आतापर्यंत दहा हजाराहून अधिक गणेश चित्र कातरणे आणि शेकडो गणेश मूर्ती संकलित केल्या आहेत. त्यांच्या संग्रहात बावीस देशातील गणेश रूपे, राशीनुसार बनवले गणेश तसेच विषयानुसार मराठीत गणित, भूगोल, विज्ञान साकारलेले गणपती आहे. विशेष म्हणजे काही चित्रे इतकी सूक्ष्म आहेत की ती पाहण्यासाठी भिंगांची गरज असते. अंकुर साहित्य संमेलन आणि कारंजा लाड येथील प्रदर्शनामुळे हा ठेवा लोकांसमोर आला आणि मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे खाडे बंधूंनी सामाजिक कार्यालाही हातभार लावला. त्यांनी एक उब जीवनेशी संस्थेसाठी प्रदर्शनाद्वारे जवळपास पन्नास हजार रुपयांचा निधी गोळा केला आहे. आज गणपतीवाले खाडे बंधू म्हणून त्यांची ओळख केवळ स्थानिकच नाही तर राज्यभर पसरली आहे. त्यांच्या छंदातून श्रद्धा, कल्पकता आणि समाजसेवा हे तिन्ही एकत्र दिसून येतात. maharashtra TV24 करिता नरेंद्र बोरकर, वाशिम.